बघा तुमची लेक
ए मोबाईल बंद कर ना. काय झालंय काय सांगत आहेत बघ की.
काय म्हणत काय म्हणत जन्म घातला असन बरं असल्या पोरीला तुम्ही.
काय झालंय?
सारखं तिकडं असलं तरी इतकंच, कोण काय बोलत आहे कोण काय. हा आकलीचा तपासच नाही. शेम तुमच्यावर गेली बघा, काहीच फरक नाही.
काय म्हणता?
शेम तुमच्यावर गेली, काहीच फरक नाही.
बघा आता ही बोलणं माझ्यावर गेले काय पंचाटपणाचं बोलणं आहे ते.
आक आकलीचा आकलीचा आणि त्याचा संबंधच नाही लांब लांब पर्यंत.
काय जावईन काय जावायचं बोलणं ते
काय केलंय हाय का?
मग असं कुठं बोलते तुम्ही?
माणूस बोलत आहे, बसलंय, घालतय बोट घालतय, इथं तर इथं त्या सोडू, पण तिकडे बी सारखं तीच.
हा ठेवला. काय करायचं सांगा, बोला काय करायचं?
काहीच बदल नाही बुवा. जसं तुम्ही मामाला इज्जत देत नाहीत ना, तसं पोरगी आपल्याला इज्जत देत नाही तुमची.
हम्म. तुम्ही का बघाय आलते मामाला मी इज्जत देत नाही ते? का बघाय आलते?
का अहो आता काय सांगायचे, बोलायला
हा
गिन्यानात कड किडे पडले त्यांच्या.
लागलं. अरे मी म्हणतोय माझ्या गिनीना ताळ्या हागून दी. तुम्ही जर सांगायला लागलं तर लय.
नाही मला सांगा तुम्ही, मी मामाला कवा इज्जत दिली नाही?
काल मामाने माझ्या देखतात चहा पिऊन कबशी धुवून टाकली.
मग लय मोठा उपकार झाला काय?
नाही अजिबात नाही, धुवायलाच पाहिजे.
आ लयच मोठा उपकार झाला वय.
मी म्हणतोय धुवायलाच पाहिजे.
आणि मग कशी इज्जत देत नाही म्हणून सांगा.
हा आज जरी कप धुवून पेत्यात, अजून आठ दिवसांनी मी म्हणतो का त्यांनी तुम्ही फक्त इथून हल्लच नाही पाहिजे.
हम्म हम्म काहीतरी
हम्म
तुमचं घरचं बघा जा.
बोलणं बोलायचंय काय ह्यांना चगाळवाणी काय मामाचं मामीचं काय काढायचंय?
अगं मेंटेन झालेला माणूस आहे,
बर ते द्या ना सोडून.
हा
काय नेमकं बघून ते तंबाखू गावात जायला बी लय लांब आहे आता.
भदीर झालेला आहे भदीर.
बघ आता नवाल्या पाहुण्याचं मला तंबाखू मागायला लागल्या तर.
माझी मम्मी कधी तंबाखू खाते?
असं काय झालं भाव चढायला? द्या की कुठे ठेवले
तुम्ही बावचाळ्याच्या वर बोलायला लागलात, मी तंबाखू खाते का?
पण म्हणावा तुमच्या टपकुनी मरण तुम्ही तंबाखू खात नाहीत.
मी माझ्या कशाला मरण?
मग
तुमच्या मिली म्हणून माझ्या मारता का?
माझ्या आईचे नका खाऊ, तुम्ही खातात तंबाखू.
असला जावई कुठं बघितला नाही बाय मी पंचायत.
कुठं सापडला मला हे तुला मला माझ्या गळ्यात बांधायला?
पांचटच मानतात.
बघ की बाया येड्याचा आऊत असल्यावानी
मग कसलं पाहिजे होतं तुला बी? कसलं पाहिजे होतं?
कोण्या रानातलं हुकलेला आऊत आहे काय माहिती तो खाणार तर काय झालं असलं कसलं जावई पंचायत.
आहे ना भारी पाहिजे. होक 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 बघितलं का तुझी आई?
मारी देतो तुझ्या.
आणि ती मला म्हण आता जर आता नाही पंचटपणा दिसत, आता नाही पंचटपणा दिसायचा तुला बी तुम्हाला बी नाही, तुम्हाला नाही दिसायचा आता पंचटपणा.
नाही मी असं करीत होते माया कोमीला मार माया. अहो मी सांगत होते माया कोमीला मार.
हा ना हा
बयो
किती कालवा करताय, किती
ना घ्या चप्पल घ्या, हा ना तोंड
काय जावायचा धतालपणा आहे हो.
किती कालवा करताय?
दतालपणा. तुम्ही नाही ते दतालपणा करीत, तुम्ही नाही तंबाखू लावित.
कशाचा काय आलाय पंचायतपणा?
अहो आमच्या अक्षता पडत आणि तुम्ही मंडपाच्या माग जाऊन तंबाखू मळीत होतात.
कवा इकडं बाशिंग बांधून लग्न लावित होते का मै तंबाखू बघाय आलते?
इतकी काय तलब व्हायला चालली होती तुमची. ती तुळशीच्या तुळशीला पाणी घालायच्या टायमाला ते काय तुम्ही तंबाखू खाल्ली?
सर्व ध्यान माणसाचं लगीन लावाय नव्हतं, पण कोण तंबाखू खातंय आणि कोण इसनी करतय त्याच्यावर होतं काय?
तुम्हाला वाटलं जावं येड. नाही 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 नाही. मग तुम्ही बरं ह्याच त्याचा विचारित होतात लग्नाच्या अगोदर, पोरग दारूच पेतय कान, पोरग तंबाखू खातय कान, पोरग गुच खातय कान.
अहो ही पाहुणा आहे ना बोलायला लयच म- हे आहे.
सगळी नशा करून बसते.
हा, त्यामुळे दुसऱ्यांना असं बोला त्या.
हा ना, आपलंच बघायचं आधी, मग आपण खातोत का नाही, मग दुसऱ्याला नाव ठेवायचे.
नाही खात ती.
काय गरज होती त्या परदीपाला त्यांना गाठो गाठो विचारायचे.
अग ही नाही नाही, तू माझं ऐक.
काय
तू ह्या पाहुण्याला घरी दारी काय हाया नाही, खायला पियाला घरी नाही दाना, आणि इकडे बोलायची किती भरारी चालली.
नाही नाही, भिकारी मी, भिकारी मी, भिकारी. तुमच्या घरी काय होय?
हायत तर मग कायला सांगत ओरडू ओरडू?
काय
तर तसं बोंबाल बारक्या लेकरावाने
हो
बोंबलू नका ना.
हाय का?
आयो, आम्ही भिकारी बघा सोन्याचं बितड. हा का आवाज येतोय का तुला सोन्याचा?
बघा आता सोन्याचं भेताड काय लहान लेकरावाने बोंबालणं काय पंचाटपणाचं बोलणं.
म्हणाय काय नाही. द्या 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 राव, मी डोक्याला द्या ना तंबाखू द्या ना.
हा हाय का तंबाखू मागणं काय करू बाय बावळाटवाने पाहुण्याला तरी.
हा ना, चप्पल बघ आता का काय मग
चप्पल नाही बा, मी कुठं तंबाखूच नाही ठेवली तर कुठं ठेवली तवर माय तंबाखूच नाही खात नाही बाया.
तू तंबाखू खाती बाई?
काही बोलत आहे पाहुणं.
तुला काय माहिती तुझ्या आईच्या अंगात काय काय खोडी तर मी सांगितल्यावर परत मोकार लाकडान भांडण लागन.
बघ बाय आता ही बोलणं माझ्या खोडी बी काढायला पहिल्यांदाच खादरवळ
काय काय खाऊ?
तंबाखू खात्यात, मावा खात्यात, मावा नाही खात तुम्ही.
जावय असं आलंय बाय माझं सगळं काढाय.
घ्या बरं तुमच्या लेकीची शपथ.
मी उद्या म्हणताना दारू पिती आत्या.
पेत असताना का बाबा मला तरी काय माहिती.
बघ बाय कोमल सांग,
कंटाळा आल्यावर पेतात का? कंटाळा आल्यावर, थंकवा आल्यावर, थंकवा असा तुम्हाला आळस आल्यावर डेंजर काम.
कसला ठंकू असतो? अयो कसला ठंकन मग का असतो का?
मला नाही बाई कळत, ह्यांनाच कळत. काही बोलत काय बने बघ.
गायबान मी गायबाना.
अय नाही नाही, हे जावई जरा सटकलेला आहे.
अरे तुमचे खानदान आहे ना, तुमच्या खानदानाची इडी नाही तरी.
ए कोमल कोमल सटकलेला माणूस आहे, सटकलेला.
सोडून द्यायचं असते.
हा ना, सटकलेला आहे ना,
हम्म सटकलेला आहे माणूस. आणि बोलायला किती आपल्याला फडा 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 फटाकड्यावाने बोला.
तेच म्हणलं सटकलेला माणूस आहे.
मग
खरंय खरंय तुमचं बी खरं.
मी येतो सटाकलाय.
हा लहानपणी ते इंजेक्शन नाही का ग ते कोमल,
हम्म, देते का सोडून? देते का सोडून?
नाही
पोलिओ पोलिओ हुकलाय.
ते आपल्या मायणी पोलिओचे ते चार इंजेक्शन असते ते दिले नसते मला वाटत.
हम्म, हिला एक जास्त दिलंय.
आम्हाला दिलेत बाय म्हणून आम्ही परफेक्ट टायमाला बोलतोय.
हा नाही, तुम्हाला दोन जास्त दिल्यात, तिला एकच दिलंय वाटतं जास्त तुम्ही.
बरं आहे का आता?
हम्म, पोलिओ हुकल्यात आमचे पोलिओ. तुमचे बरे दिले का टायमाच्या टायमाला?
पर तुम्हाला कुरापत कोणी काढाय सांगत?
पोलिओ हुकलाय.
काय कुरापत काढली, चांगलं ता तलबीचं काम आहे, तंबाखू मागवतोय म्हणा.
ती खात नाही ना, खात नाही ना.
कोण म्हणलं खात ना, घ्या म्हणा मग तुझी शपथ घे म्हणा.
काय गरज आहे का आम्हाला ह्यांच्या तलबीसाठी शपथ खायची?
हा घेत घेतलं का, बघितलं का?
काय काय गरज आहे का शपथ
ती नाही माहिती शपथ खायची.
हम्म,
खायची? काय आम्हाला काय गरज आहे का तुमच्या तलबीसाठी आम्ही शपथ खावा? काय वागणूक असली?
राहत्यात ते राहत्यात मा इकडे पार माळावा गावाच्या बाहेर जाता येईना आणि येता येईना कुठं आणायला तंबाखू.
मग काय करायचं तुम्हाला? आम्ही राहतोय गावाच्या बाहेर, राहून द्या.
तुम्ही कशाला आले म्हणा?
तुम्हाला काय करायचं?
हा तुम्ही जायचं ना तुमच्या इकडे, तर आणायचं तिकडे.
आलोय सासरवाडीला चार दिवस राहावा म्हणलं तर काय जीवाच्या आड्या आड्या आहे बा.
चार दिवस राहून आमची तंबाखून तलबीन काढायच्या वय.
दोन दिवस येऊन आमचे तलबीन तंबाखून काढायच्या का पंचाटावाने?
अहो मी मांडवातच बघितलं होतं, पण म्हणलं कसं म्हणावा कसं म्हणावा, येईन एखाद दिवशी टाइम तर आलाय असं द्यावा.
म्हणून टाइम आला म्हणून उजारा खाऊन आला का इथं आमचं हे करा करायला?
हम्म. काय गडबड इकडं मंगल का कोणी कोण काय करतय कोण काय करतय, पळात्यात मांडवाच्या माग तंबाखू खायला.
बरं आहे का?
खरंच खाती काय तू?
तवाच वळखलं म्हणलं माझी सासू,
काय या सटकलेल्या पाहुण्याचं ऐकतीन मला विचारते डोळं खाऊ खाऊ.
तवाच विचार.
ती खोटं नाही बदत बोलत कधी.
कोण
हा ना मग
ते किती काही त्या त्याला
तुला बी बेवड्या नवरीचं खरं वाटलं काय?
बेवडा.
डो नाही डोकं का नसाना त्यांना पर ते ख खोटं नाहीत बोलत.
मला बेवडा नाही म्हणायचा.
ही गोष्ट ही गोष्ट खरी. आताशी माझ्या बायकून तुमचे लेख नाही सोबत आता ते
अगं तू बी ना जागेवर दिमाग ठेवू, त्यांच्या दिमागाने सडलेलं दिमाग नको धरू.
दिमाग सडलंय तुझं, दिमाग सडलंय म्हणते तुझ्या आई.
आता माझं बी दिमाग सडवायला लावायली बाई. काय कोणी होती असं तसं
हा असं चष्मा लावलाय ना, मला काय दिसत आहे तवा असं ना असं केलेलं हे माझ्या डोक्यात मला काय कळत आहे.
तुला नाही
काही घरी जाऊ नको, जावाय दाखता तरी खात जाऊ नको.
अगं सडलेल्या बुद्धीचे. तू माझं ऐक की तुला नाही म्हणे, ह्या पाहुण्याला म्हणते सटकलेला पाहुणा आपल्यात भांडणं लावून द्यायला लागलाय. जरा शांतीला डोकं धर की क्रांती नको करू,
कारण ते नको करू, त्यांच्याला डोकं धर बघ.
क्रांती नको करीत जाऊ, शांती धरी जा.
तुम्हाला बी कोणी सांगितलं होतं तिचं काढायचं खायचं आणि प्यायचं.
हा असं बोलायचं का मायलाच बोलते?
आता मला झाले मला झाले तर म्हणलं खात्यात तर मागाव, मला काय माहिती एवढं हे करते.
तिकडं गडी माणसं पडल्यात, बापे लोक पडल्यात, त्यांना तंबाखू मागावा, मला तंबाखू मागायची आणि माझ्याच लेकीला सांगायचं आणि आमचंच भांडण लावून द्यायचं.
तुमच्या बेन बेन कुणी येत आहे का दारात?
आणि कोणच्या देवाने शिकवलं बरं की साधा बोळा पाहुणा म्हणून लय रंगलेला पाहुणा येऊ
अहो तुमच्या बेन बेन मला इथलं कोणाचं कुत्र सुद्धा भुकत नाही म्हणते बायला बेकार आहे.
कुत्र
हा नाही नाही माणूस
कुत्रे भुकाय पाहिजेत का
उद्याच आवो तुम्हाला कुत्र भुकत
तर कुत्रच भुकाना तर माणूस का बोलन.
जावायला?
नाही, उद्याच माझा लाल्या अर्धी भाकर फेकते आणि तुमच्या मागे लावते.
त्या दिवशी गेलतो मी तिकडं तिकडं गेलतो मी त्या दिवशी एक जणापाशी हगाय चाललो होतो. म्हणलं एक पाहुण्याला म्हणलं तंबाखू द्यावं, ते म्हणलं नको बा तुमच्या सासूला भांडण. काय बोला बुवा आता,
बरं आहे का आता? काय बाई बोल नाही
इतकं तर गावात दरार आहे, सोपा दरार आहे काय तर.
बरं आहे की मग तुम्ही बिगर येसनीच तरी राहता.
आम्ही घाबरन काय तुला वाटतं काय?
म्हणाला.
तुम्हाला
आम्ही म्हणले घाबरा तुम्हाला, मी म्हणले घाबरा.
लय डवचू डवचू बोलायचं आहे बुवा.
काय डवचू डवचू बोलायचं पण तुम्हाला आहे का काहीतरी त्या हिची काय भरांतारीत तिची आपल्याला हाय म्हणून?
कवाट्यातून हात गळा आणि जरा दामाने हात हात करा.
खात असली तर दे ना मग.
बरं आहे का आता?
कुठं जाईन इतक्या लांब आता, आष्टी बी लय लांब आहे जाऊन आणा.
मला काय अगं तुला तरी काय कळतं का?
कुठं ठेवली ती सांगा, तुम्हाला द्यायची लाज वाटत असली तर.
अगं मी तंबाखू नाही खात बरंच.
खात असली तर दे.
हे तर ठेव, हे उशाला पायथ्याला ठेवली का बघ बरं तिकडं.
बिगर विश्वासी माणसं कशी आहेत बाय हे?
नाही
आमची बी पोरगी बावळाटावाने पाहुण्याच्या नादाला लागली की तशीच करते.
आता गळ्यातच बांधलंस बावळट म्हणल्यावर काय करू?
तरी तरी नुसतं तंबाखूचं सांगितलंय, माव्याचं नाही सांगितलं.
हो तुम्हाला म्हणायचे मावा बी खाती होय. अगं तू काय काय खाती?
खात असत्या
मावा बी खाते बाई तो.
काय ह्या पाहुण्याचं ऐकते?
मी येऊ दे पप्पाला नाव सांगते.
एखाद्या म-
पप्पाला माहिती, पप्पाच्या बटव्यातून चोरून खात्यात. पप्पा कोणाचं खात्यात?
बारीक लेकरावानी भसा भसा काही बोलायचं बिगर आकलीच, आणि तुला लगे खरं पटत.
जाऊ दे, आपलं अकलच नाही म्हणतात.
अयो.
बघ आता.
ऐ उठा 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 लवकर, असं झोप जाऊ नका. बसलेत.
आता काय काय आजारी पेशंट आहे बाई तवा.
ऐ
हं?
काय बघितलं होतं मला तो ह्यांच्यात?
अकल नाही ना जणू.
हे मुरमुऱ्यावानी मारायचं काम आहे बाई असलं जुरायचं. मुरमुऱ्यावानीच आहे का नाही?
मारा नाही बी पटकुनी.
तुम्ही मारा की माझ्या मम्मीला काय मारिता?
काय करायचंय ठेवून तरी.
आहे का? हेच मुरमुऱ्यावानी जुरून जुरून व्हायला लागले एवढं एवढं वाळून वाळून, आणि मला तंबाखूसाठी मारायला.
तंबाखू द्यायना आणि काय नाही. अहो तलबीचं तर काम लय बेकार असतंय.
मग काय करू मी?
तंबाखू ना.
हा द्या ना एक इडा.
मी काय करू? पण कुणाच्या बापाचा द्यायचा?
कोणाच्या बापाचा द्या.
मग कोणच्या बी बाप्याला जाऊन मागा रोडला उभा राहून तंबाखू नाही म्हणावं मला, आणि मी तलबीवान आहे आटेल.
मोबाईल घेऊन मोबाईल ऑनलाईन करा.
काय
कुणाच्या तरी तिकडून आणा तंबाखू, ऑनलाईन करा.
ते आपलं हे करा पार्सल.
नाही तर हे तर माझ्यापाशी आलेत खटखट घालीत घसघस तंबाखूच्या एका येड्यासाठी. मी कवा खाल्लेली पाहिली मी एवढी मरणाची लाज ते वळणातली चापातली चोपातली बाई.
हा
मच्छर लय झालेत तुमच्या इथं.
मी
हो परते.
हा ना, मच्छर लय झालेत.
मारते ना, मच्छर लय झालेत मला माहिती ना कसं मच्छर हाणून गेला.
हो परते, लईच काय वडपणा आहे पाहुणाच्या अंगात.
मच्छर मच्छर झाले इथं लय.
कर नखरापणा
लय लय बावळट.
असून द्या.
बायान म्हण, कर नखरापणा लय हे बाय बावळटपणा.
कुठं सापडलं होतं हे तुला?
काय माहिती कोण कर तिकडे फेकून दिलं तर मायबापाने कोंडाळून दिलं आमच्या पदरात टाकून.
हम्म. बंगाराला जातात त्या.
कोण
तू कुठं बघितलं होतं यांना यांच्या माया गळ्यात बांधलं?
आलती त्यांची चुलती ती नटत नटत ठमकत ठमकत चमक चलू.
काय दिसलं होतं मला यांच्यात?
लय चांगला माझा पुतण्या आहे म्हणली.
आणि हे गोष्ट आता माझ्या चुलतीला सांगितलं किती उचलू उचलू आपटेन बरं. एक तरी हाडूक जाग्यावर ठेवीन का?
ते सांगित सांगितलं ना मोबाईल डोक्यात पडत.
तितके हाडकं आहेत का मला?
मग तेच म्हणलं.
तितके हाडकं आहेत का मला?
ए तुम्ही मस्त गदूल गट येत, तुम्ही मस्त गलूल गट येत आधीच.
पहिलेच मोडलेत माझे ऍक्सिडेंटाने. हम्म तेवढे हाडकं तर निघाय
तेव्हाच नाही मिळाले.
त्या मोबाईलचा
पाहिजेत.
कशाला जागल्यात काय ना.
ऑलरेडी डिस्प्ले निघालाय सांगते मी तुम्हाला.
तेच म्हणलं.
मोबाईल डोक्यात जर घातला ना तर इथंच मारेन मी तुम्हाला.
धडकला तवाच गेले असतं तर आता काय झालं असतं, हरळ उगावले असते तुमच्या, आहे का नाही?
अयो तू बघ, मी नाही बघत.
बघ किती करनाखरापणा आहे अंगात.
आहे का चांगलं विचार येतोय.
असं जावई आहे का कुणाला? आहे का?
कोणालाच नाही,
आहे का? चव घालवितोय म्हणून समजाना, इज्जत ठेवली म्हणून समजाना, चव आहे म्हणून समजाना.
हाड
इज्जतच नाही म्हणते ते डायरेक्ट आपल्याला.
नाही का?
हा इज्जतच नाही बाय, तसंच झालंय बाय.
मी धडकल्यावर नंतरच म्हणतोय, जर मेले असते नंतर तदनंतर
तुम्ही मारा ना, तुमच्या घरचे मारा ना.
मी कसं, मी काय मी धडकलोच नाही, मी कसं मरण?
मग कशाला माझ्या घरच्यांना मारे?
अहो, काय असंच एक खिचपत राहण्यापेक्षा आपलं ते टपकून गेलेलं.
पण आम्ही खिबातल्याला तुम्हाला काय त्रास होतोय?
मग आम्हाला यावं लागतंय ना चार दिवसाला इकडं.
येऊ परती माझी कोमी एकटी लावून द्यायची.
आमच्या ग- कोण
हा हा
माझी कोमी एकटी लावून द्यायची.
तुमची कुमी इकडे येईन ते येईन, नाही तर तुम्ही इकडं ना आम्ही तिकडं तिसरीकडेच जाईन.
कशाला जाईन तिला काही कळत नाही का तवा? शिकले सवरलेली पोरगी आहे माझी बाया.
कुठं जाईन कुठं जाईन कुठं जाईन कुठं जाईन?
हा तुला लिहायला वाचायला येतं का?
हे चष्मा तरी कोणच्या रानातला असला?
एस टी नाही होय कायची तू?
हे सर अंदाज जार दिसतोय.
मी येते बरोबर.
हे कशाला घालावा हे चष्मा वाटोळ करून आणून ठेवलं.
कशाला घाला?
दाखव गं इकडे त्याच्यात. कुणाचा आहे?
खेळलोय मी त्याला.
खेळात बघ किती बारीक लेकरू आहे ग.
हम्म.
कुणाचा आहे ह्यो?
अगं ती राहून दे, तू ऐक मी काय म्हणते, ही काय कवळं किरळ बारीक लेकरू आहे का दोन महिन्याचं?
काय
मी खेळलोय त्याला चष्म्याला. बघ आता,
आता मग मलाच विचार येतात.
खेळायची वस्तू आहे बाई.
बघ आता हे नंबरचा गॉगल आहे.
ते बाकीचं दे तिकडं फेकून.
ओ गो बाया, राम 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 राम. बरं का आता
अयो आव नंबरचा गॉगल होता ना ते.
मला जवळ तंबाखू देत नाही तर मग
अ, काही फोडितान का मग, काही फोडितान.
हन टकलं चांगलं, हन हन हन.
घरातच बघतो मी, घरातच बघ.
इथं बस.
तुमच्या शिकवत देता काय हान हान.
नाही नाही मी सांगते ते.
हान टाकला जरा आहे ना.
नाही नाही हान सा हा हान चपाल आण तिकडून हान. काय शिकवण देते आय नाही ऐकते.
तुम्ही खुशाल गॉगल फोडला म्हणा, तुम्हाला काय बोलाव.
हे लय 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 हलकटन लय इडे लोक बघितले पण इतके पहिल्यांदाच बघतोय.
अगो तोंडाला तोंड तोंडाला तोंड देतोय माणूस, आणि कशाचा गरीब आणि कशाचा काय आहे आणि काय बेवडा आणि कशाचा काय आहे.
डोकं दुखायलं बाई मला.
हम्म, डोकं दुखाय नाही.
गायबा नाही, बेवडा नाही, गायबा नाही.
गायबानं कोण म्हणेन बाई, जिथं आले तिथं बोलत आहे. बघ कसं आहे बघ आता हे, बघ कसं आहे ते.
तुमच्या नाही नादी लागत मी.
अयो आणि अंगात लय नखरा.
कुठं
अगं अंगावर मुठभर मांस नाही पण अं, वळवळी किती
चाळ आहे का तुमच्या घरात? चाळ आहे का तुमच्या घरात?
तंबाखूच बघत आहे हे म्हणा.
अरे मग काय बघू तुमच्या घरात दुसरं काय सापडायचंय?
बघ ना आता. बरं आहे का आता?
सोनं नाणं सापडन का? आव
लयच इगळी तर आहे बाय.
कुठं बघत आहे तंबाखू?
सारखा की बाजूला तिकडं.
अयो हाय का लयच वेगळंच काम आहे बाय हे.
हो
त्याच्यात तरी काय बाया, कसल्या बी माझ्या पिशव्या हुडकायच्या, काय बी करायचं, काय करावं.
तुम
सुपारी खायचा का?
लयच भारी राव तुमच्यात पिशे.
सुपारी खाता का तंबाखू शिवाय? तंबाखू नाही सुपारी.
बघून त्या
ही काय सुपारी आहे का? खा सुपारी आणि उग शांत बसा, आमच्या माग खटखट करू नका. खा सुपारी.
मला पण दे.
जास्त दिल्यावर काय होईन वकन का काय माणूस चगळून चगळून तर नाही तर माघार ठेवीत.
एकात आणली बघा आता
दिकी
आणि तुम्ही लय हलकट येता संपन म्हणून नुसतं चगळून चगळून ठेवतान बिवतान.
पंचाटपणा चगळून मी एकात आणली. काय करावं या पाहुण्याला, चगळून ठेवली काय म्हणतात.
धरा हा एक. हो.
अरे त्यांचा लय जीव आहे ह्याच्यात, म्हणलं चगळून चगळून माघार ठेवतात का काय.
हा एवढं असतंय काय?